प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूरच्या देशमुखांची नाराजी दूर करण्याचा devendra fadnavis यांचा प्रयत्न या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार निवडून आलेले आहेत, परंतु सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद भेटलं नाही. vijaykumar deshmukh हे सलग पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. मंत्रिपदावरती त्यांचा प्रबळ दावा होता, परंतु मंत्रिमंडळ विस्तारात भारतीय जनता पक्षाने सोलापूर जिल्ह्याला डावललं आणि एक प्रकारे सातारा जिल्ह्याला झुकतं माप दिलं. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सोलापूर जिल्ह्याला डावलल्यामुळं खरं तर सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे आमदार, त्याचबरोबर पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज आहेत. नुकत्याच झालेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये devendra fadnavis यांनी भारतीय जनता पक्षाचे पाच वेळचे आमदार vijaykumar deshmukh, त्याचबरोबर माजी सहकार मंत्री subhash deshmukh यांच्याऐवजी sachin kalyanshetti यांच्याकडे खरं तर नेतृत्वाची धुरा सोपवली. विधानसभा निवडणुकीनंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व sachin kalyanshetti या नवख्या चेहऱ्याकडे आलेलं आहे. vijaykumar deshmukh त्याचबरोबर माजी सहकार मंत्री subhash deshmukh यांना सोलापूर जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या निर्णय प्रक्रियेपासून एक प्रकारे बाजूला केलं जात आहे किंवा डावललं जात आहे, अशा प्रकारची एक भावना खरं तर vijaykumar deshmukh आणि माजी सहकार मंत्री subhash deshmukh यांची झालेली आहे. कारण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये अक्कलकोटचे आमदार sachin kalyanshetti यांनी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना, म्हणजेच यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार dilip mane, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे काँग्रेसचे कार्याध्यक्ष हसापुरे यांना बरोबर घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आपला पॅनल उभा केला. त्या पॅनलच्या विरोधात दोन्ही देशमुखांनी एकत्र येऊन आपला पॅनल उभा केला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये sachin kalyanshetti यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या पॅनलचा विजय झाला. अर्थातच sachin kalyanshetti हे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामधून दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. त्यांना निवडून आणण्यामध्ये devendra fadnavis यांची भूमिका महत्वाची राहिलेली आहे, कारण sachin kalyanshetti हा सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील नवका चेहरा आहे. या चेहऱ्याला devendra fadnavis यांनी चांगले पाठबळ दिलेलं आहे आणि त्या पाठबळाच्या बळावरतीच सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये sachin kalyanshetti हे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनुभवी नेत्यांना डावललं जात असल्यामुळं vijaykumar deshmukh असतील, त्याचबरोबर subhash deshmukh असतील, हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेतृत्वावरती एक प्रकारे नाराज दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bavankule यांनी नुकताच सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला. त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांनीही सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला. परंतु या दोन्ही मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये खरं तर vijaykumar deshmukh असतील, त्याचबरोबर subhash deshmukh असतील, हे गैरहजर राहिले. म्हणजे एक प्रकारे त्यांनी आपली नाराजी ही आपल्या कृतीतून दाखवली. chandrashekhar bavankule यांनी माजी सहकार मंत्री subhash deshmukh यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार निवडून आलेले आहेत आणि त्या पाच आमदारांमध्ये vijaykumar deshmukh हे खरं तर ज्येष्ठ आमदार आहेत. ते सलग पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळं त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची होती, परंतु अखेर अखेरीस त्यांना मंत्रिपदापासून खरं तर डावलण्यात आलं. येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आणि सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आहे. दोन हजार सतरा मध्ये सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक भारतीय जनता पक्षाने जिंकली. ती निवडणूक भारतीय जनता पक्षाला जिंकून देण्यामध्ये माजी मंत्री vijaykumar deshmukh यांचा महत्वाचा वाटा राहिला. त्याचबरोबर माजी सहकार मंत्री subhash deshmukh यांचाही दोन हजार सतराच्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये महत्वपूर्ण वाटा राहिला.
यावेळी पुन्हा एकदा जर भारतीय जनता पक्षाला सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक जिंकायची असेल तर vijaykumar deshmukh त्याचबरोबर subhash deshmukh यांची नाराजी दूर करणं किंवा त्यांची नाराजी दूर होणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं खरं तर गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये म्हणजे सोलापूर जिल्ह्याची भारतीय जनता पक्षाची एकंदरीत जी निर्णय प्रक्रिया आहे त्यामध्ये प्रामुख्यानं sachin kalyanshetti त्याचबरोबर devendra kothe या नवख्या आमदारांच्या मताला जास्त किंमत मिळताना दिसते. यामुळे कुठेतरी vijaykumar deshmukh असतील त्याचबरोबर subhash deshmukh असतील यांना डावललं गेल्यागत वाटतंय. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांना भारतीय जनता पक्षाच्या संघटनेमध्ये सक्रिय करण्याच्या दृष्टीनं आणि त्यांची नाराजी दूर करण्याच्या दृष्टीनं खरं तर devendra fadnavis हे प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि त्याच प्रयत्नांचा भाग म्हणून devendra fadnavis यांनी vijaykumar deshmukh असतील त्याचबरोबर त्याचबरोबर subhash deshmukh असतील यांना मुंबई येथे भेटीचं निमंत्रण दिलेलं आहे. या दोन्ही नेत्यांना वेगवेगळी वेळ खरं तर भेटीची वेगवेगळी वेळ देण्यात आलेली आहे. त्यामुळं subhash deshmukh असतील त्याचबरोबर vijaykumar deshmukh असतील यांची नाराजी दूर करण्यामध्ये सध्या devendra fadnavis हे स्वतः लक्ष घालताना दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार निवडून आलेले आहेत, परंतु सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मात्र जयकुमार गोरे यांच्याकडे गेलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच आमदार भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार असताना देखील त्यांना मंत्रिपद मिळू शकले नाही. ही सल खरं तर सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. कारण गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजेच महाविकास आघाडी सरकारच्या काला काळामध्ये आणि दोन हजार चोवीस नंतर महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेवरती आल्यानंतर ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याला खरं तर पालकमंत्री हा आतापर्यंत बाहेरचाच मिळत आलेला आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे आमदार, नेते मंडळी, कार्यकर्ते खरं तर भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेतृत्वावरती खरं तर नाराज आहेत. अर्थातच लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती विजयी झाल्या, परंतु लोकसभा निवडणुकीत राम सातपुते यांना खरं तर चांगली मतं मिळालेली आहेत. त्यामुळं दोन हजार चौदा पासून लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्याने भारतीय जनता पक्षाला साथ दिलेली आहे. त्याचबरोबर लोकसभा लोकसभा निवडणुकीबरोबरच विधानसभा निवडणुकीत सुद्धा सोलापूर जिल्ह्याने भारतीय जनता पक्षाची साथ दिलेली आहे. सोलापूर जिल्हा हा खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु या बालेकिल्ल्यामध्ये भारतीय जनता पक्षाने आपला चांगला जम गेल्या दहा वर्षात बसवलेला आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने सोलापूर शहरमध्ये प्रामुख्याने vijaykumar deshmukh आणि subhash deshmukh यांच्या प्रयत्नामुळे भारतीय जनता पक्षाला खरं तर आपला चांगला प्रभाव वाढवता आलेला आहे. आणि एकंदरीत vijaykumar deshmukh आणि subhash deshmukh यांना मंत्रिमंडळ विस्तारामध्ये डावललं गेल्यामुळे त्यांचे कार्यकर्तेही खरं तर नाराज आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं devendra fadnavis यांनी आपलं मत sachin kalyanshetti यांच्या पारड्यात टाकलं, त्यामुळं vijaykumar deshmukh आणि subhash deshmukh हे खरं तर त्यावेळी नाराज होते. त्यामुळं vijaykumar deshmukh आणि subhash deshmukh यांची नाराजी वाढणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं खरं तर फायद्याचं नाही, हे devendra fadnavis यांना चांगलं माहित आहे. त्यामुळं त्यांची नाराजी दूर करण्यासाठीच chandrashekhar bavankule असतील, त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील असतील, यांच्यावरती devendra fadnavis यांनी जबाबदारी सोपवलेली होती, अशी चर्चा खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये होताना दिसते. अर्थातच chandrashekhar bavankule त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील या दोन्ही मंत्र्यांच्या सोलापूर दौऱ्यामध्ये vijaykumar deshmukh त्याचबरोबर subhash deshmukh हे उपस्थित नव्हते. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी आपली नाराजी खरं तर खरं तर आपल्या कृतीतून दाखवलेली आहे. अर्थातच vijaykumar deshmukh आणि subhash deshmukh यांची नाराजी दूर होते का हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जर भारतीय जनता पक्षाला सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत आणि सोलापूर जिल्हा परिषदा जिल्हा परिषद निवडणुकीत जर स्वबळावरती सत्ता मिळवायची असेल तर vijaykumar deshmukh त्याचबरोबर subhash deshmukh यांची नाराजी दूर होणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं खरं तर अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.